नमस्कार, माझं नाव डॉक्टर Akhil Tawari आहे. मी मणक्याचा आणि पाठीचा, कण्याचा सर्जन आहे. जे आमच्याकडे रोज पेशंट्स येतात, मोस्ट ऑफ the times त्यांना कमरेत दुखणं असतो किंवा मणक्याचा त्यांना त्रास असतो आणि जेव्हा ते आमच्याकडे येतात ते विचारतात की डॉक्टर, मला स्लिप डिस्क तर नाही ना? या पॉडकास्टमध्ये आपण स्लिप डिस्क बाबत माहिती घेणार. स्लिप डिस्क म्हणजे की आपले जेव्हा मणके असतात त्याच्यामध्ये हाड असतात आणि त्या हाडांमध्ये गादी असते, ज्याला आम्ही डिस्क म्हणतो. ती गादी एका प्रकारच्या गाडीचा टायरसारखी असते. जर आपल्या गाडीचा टायर चांगला असेल तर आपली गाडी व्यवस्थित असणार, पण सपोज टायरमध्ये हवा कमी असेल, टायर पंक्चर असेल तर मग ते बाहेर येणार आणि नसावर प्रेशर टाकणार. जर नस दाबली गेली तर त्याला आम्ही स्लिप डिस्कचा आजार म्हणतो. तसंच जर नसाचा दुखणं जास्त असलं तर पेशंट्सला पायामध्ये इलेक्ट्रिक शॉक सारखा वाटणार आणि त्याला आम्ही सायाटिका म्हणतो. सो स्लिप डिस्क जेव्हा पेशंट्सला असतो तर त्याचा काय लक्षण आहे? स्लिप डिस्कमध्ये पेशंट्सला कमरेमध्ये दुखणार, पण जर कुठली नस दाबली गेली तर तस त्यांना पायामध्ये पण त्रास होणार. जेव्हा पेशंट्स आमच्याकडे येतात, कधी जर तीव्र प्रमाणे नस दाबली असेल तर त्यांना चालायला पण होत नाही. जसं ते पाऊल टाकतात तसं असं वाटतो की त्यांचा पाय लोडच नाही घेत. तसंच झोपल्यावर पण कधी कधी पेशंट्सला त्रास होतो, एस्पेशली जेव्हा ते कुशी वळतात. आणि जर जास्त प्रमाणे नस दाबली असेल तर पायाचे जे मांसपेशी आहे त्याची ताकद पण कमी होण्याची शक्यता असते. कधी कधी जे नस आहे जे आपल्या लघवी आणि संडासचा कंट्रोल करतो, जर ती, ज्याला आम्ही कॉडा इक्वायना सिंड्रोम म्हणतो आणि ते एक इमर्जन्सी असते आमच्यासाठी. जर मला स्लिप डिस्क आहे की नाही त्याचं इन्व्हेस्टिगेशन किंवा चौकशी कशी करायची, सो त्याच्यासाठी आम्ही टेस्ट करतो. आधी तर आम्ही पेशंट्सला स्वतः एक्झॅमिन करणार, त्यांचा कुठे त्यांना त्रास आहे, त्यांचा पायाची ताकद कशी आहे त्याची आम्ही जांच करणार. तसंच X-ray काढून बघणार की सगळे मणके व्यवस्थित लाईनमध्ये आहे की नाही. आणि जर आम्हाला डाऊट असलं ॲज अ स्पाईन सर्जन तर आम्ही एम आर आयचा सल्ला करतो. एम आर आयमध्ये आम्हाला गादीची सिच्युएशन कशी आहे, कितल्या लेवलवर ते बाहेर आली आहे, नस कितली दाबली गेली आहे आणि त्याचप्रमाणे पुढे ट्रीटमेंट काय असेल त्याची आपल्याला जाणकारी भेटते. सेकंड प्रश्न असतो की स्लिप डिस्क जर झालं तर त्याच्यासाठी ऑपरेशनच करावं लागेल काय? तर त्याचं उत्तर आहे की स्लिप डिस्कमध्ये ऑपरेशन नॉर्मली करायची गरज नसते. More than ninety percent patients medicines, rest आणि फिजिओथेरपी याच्याने बरे होऊन जातात. मायनॉरिटी पेशंट्स असतात ज्यांना जर त्यांचं दुखणं कमी होत नसेल किंवा पायाची ताकद गेली असेल किंवा संडास आणि लघवीचा कंट्रोल गेला असेल, फक्त त्या पेशंट्समध्ये आम्हाला ऑपरेशनचा विचार करावा लागतो. फोर्थ क्वेश्चन जे पेशंट्स आम्हाला विचारतात की या ऑपरेशन खूप मोठा आहे काय, की आम्ही ऑपरेशन नंतर असं ऐकलं आहे की आम्ही बिस्तरवर येणार, आमची पायाची ताकद जाणार. सो त्याचं उत्तर हे आहे की हा जो ऑपरेशन आहे आता ज्या पद्धतीने आम्ही करतो त्याला आम्ही मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरी म्हणतो. म्हणजे एका प्रकारचा ट्यूब किंवा एंडोस्कोप कॅमेरा टाकून हा आम्ही ऑपरेशन करतो. तर आता हा ऑपरेशनचा जे पद्धत आहे ते खूप सिम्पल झाली आहे. आमच्याकडे खूप प्रकारचे तंत्र आहे ज्याचा उपयोग आम्ही करतो आणि या ऑपरेशन कार्यरत करतो. आता स्लिप डिस्कचा ऑपरेशन एका प्रकारचा डे केअर सर्जरी झाला आहे. म्हणजे की जर मी सकाळी ऑपरेशन केलं आणि सगळं व्यवस्थित असलं तर संध्याकाळपासूनच पेशंट्सला बसवायला, उभं करायला आणि चालवायला सुरू करतो आणि नेक्स्ट डे त्यांना घरी पण पाठवून देतो. जे आधी आम्हाला स्पाईन सर्जरी केली तर मग जे आपल्याला वाटायचं की पायाची ताकद जाणार किंवा लघवीचा कंट्रोल जाणार, आजच्या करंट एजमध्ये ते होण्याचे चान्सेस ऑलमोस्ट झिरो पर्सेंट आहे. सो ते जे आधीचे भीती होते आता सध्या ते ऑपरेशन नंतर ती भीती नाही आहे. मोस्ट इम्पॉर्टंटली जे आम्हाला पेशंट्स क्वेश्चन्स विचारतात की आम्हाला स्लिप डिस्क नाही झालं पाहिजे तर आम्ही त्याच्यासाठी काय केलं पाहिजे. सो स्लिप डिस्क नॉर्मली दोन प्रकारच्या पेशंट्सला आम्ही बघतो. एक असतात जे सेडेंटरी लाईफस्टाईलमध्ये असतात, म्हणजे बसलेले असतात, जास्त काय हालचाल करत नाही, कम्प्युटर, लॅपटॉप, आयफोन त्याच्यासमोर बसलेले असतात आणि त्यांच्यामध्येही होण्याची शक्यता जास्त असते. त्या पेशंट्सला आम्ही सांगतो की तुम्ही थोडासा ॲक्टिव्हिटीज वाढवा, तुमच्या जे दिनचर्या आहे त्याच्यामध्ये वॉकिंग केलं पाहिजे, बेसिक बॅक आणि नेकची एक्सरसाइज केली पाहिजे. जर तुमचा जॉब आहे की तुम्हाला जास्त वेळ बसायचं असतं तर अर्ध पाऊण तासानंतर तुम्ही उभे राहा आणि हालचाल करत राहा. सेकंड टाईपचे पेशंट्स असतात जे ओव्हर ॲक्टिव्ह असतात, म्हणजे जिममध्ये जाऊन ते लोक हेवी डंबेल लिफ्टिंग किंवा डेडलिफ्ट्स हे सगळं हाय लेवल ॲक्टिव्हिटीज करतात. सो त्या पेशंट्सला आम्ही सांगतो की तुम्ही प्रॉपर फॉर्म आणि पॉश्चर घेऊनच हे ॲक्टिव्हिटी करायची. सेकंड, तुमचा लिमिट तुम्हाला माहिती असलं पाहिजे. जिममध्ये काय असतो की थोडे पेशंट्स असतात जे एकमेकांना थोडासा पुश करतात की तुम्ही जास्त वेट करा, अजून जास्त वेट उचला, आणि त्यामध्येच प्रॉब्लेम किंवा चूक होण्याची शक्यता असते. तो वर्क विदिन लिमिट्स ते इम्पॉर्टंट आहे. तसंच जिममध्ये थोडे पेशंट्स असे असतात ज्यांना थोडासा बॅक पेन असतो पण ते लोक त्याला लाईटली घेतात आणि मग एकाएक जर डेडलिफ्ट केलं किंवा वेटेड स्क्वॉट्स केलं तेव्हा तो प्रेशर अजून ते डिस्कवर येतो आणि तो डिस्क ओपन होऊन जातो. तर जर तुम्हाला बॅक पेन आहे दोन ते तीन आठवड्यापेक्षा जास्त, माझी सल्ला हे आहे की तुम्ही त्याचा इव्हॅल्युएशन करून घ्या आणि त्याप्रमाणेच तुमचा जे लेवल ऑफ ॲक्टिव्हिटीज आहे ते ठेवा. तसंच तुमची एक्सरसाइज, डाएट म्हणजे न्यूट्रिशन, प्रोटीन्स, आपले जे कडधान्य आहे ते सगळं व्यवस्थित मात्रामध्ये घेतलं पाहिजे. कॅल्शियम, व्हिटॅमिन D आणि सूर्याचा एक्सपोजर ते पण आपलं असलं पाहिजे.